रक्षाबंधन अगदी काही दिवसांवर आलंय आणि सोबतच महाराष्ट्रातील बहिणींच्या खात्यात ओवाळणी जमा व्हायला सुरुवातही झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या थेट लाभ हस्तांतरणाला सुरुवात झाली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्रित लाभ म्हणजेच तीन हजार रुपये हे राज्यातील अनेक महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. राज्य सरकारनं सतरा ऑगस्टला असलेल्या रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये एकाच दिवशी जमा होणार असल्याचं सांगितलं गेलं होतं. मात्र चौदा ऑगस्टपासूनच ही रक्कम लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत अधिकृत माहिती त्यांच्या ट्विटर हँडलवरून जाहीर केली. तर महाराष्ट्रातील बहिणींना दिलेला शब्द हा सरकारनं पाळलाय. योजनेचे पैसे थेट खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. निवडणुकीनंतरही आम्ही ही योजना सुरूच ठेवू, अशी प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली.
मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana यामधले दोन इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले. कारण आम्ही निर्णय घेतल्यानंतर सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या अगोदर सर्व आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील, त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. सतरा तारखेला मोठा कार्यक्रम आहे, त्यामध्ये आमच्या करोडो बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील.
आतापर्यंत एक कोटी चौसष्ट लाख चाळीस हजार पेक्षा जास्त महिलांनी नाव नोंदणी केली आहे आणि यापुढे देखील नोंदणी आणि पडताळणी सुरू राहणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. शासन प्रशासनाच्या मेहनतीमुळे हे शक्य झाल्याचं मुख्यमंत्री आवर्जून सांगतात. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू करण्यासाठी शासन स्तरावर दहा महिन्यांपासून काम सुरू होतं आणि या योजनेसाठी तेहतीस हजार कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आली होती. ती यापुढे देखील ही योजना अशीच कायम सुरू राहील.
ज्या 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 बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल, त्या अपात्र असतील, त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल.
आणि तसंच ज्या महिला भगिनींना या दोन महिन्यांचा लाभ मिळालेला नाही त्यांना सप्टेंबर महिन्यात एकूण तीन महिन्यांचा थेट लाभ मिळेल आणि साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होतील, असंही मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलं. तीन चार दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधनाचं पावित्र्य औचित्य साधून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रातील बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळं या लाडक्या बहिणींमध्ये देखील आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय.